नमस्कार मित्रांनो, आमच्या गोठ्याच्या बाजूला इकडे चारा आहे बघा. तर त्यात तो चारा खाण्यासाठी आमचे सर्व गाई आणि स्पेशली आमचा नंदी हा आमच्या फेन्सवर असं लटकून पुढे जायचा प्रयत्न करायचा आणि तो चारा खाता खाता त्यांनी आमची पूर्ण फेन्स वेडीवाकडी करून टाकली होती. म्हणजे आपण बघू शकता, हे बघा, ही फेन्स त्यांनी कशी वेडीवाकडी करून दाबून ठेवली. आम्हाला वरती आडवा हे लावून, हे बघा, ही फेन्स कशी दाबून ठेवली, कारण हा पलीकडचा जो चारा दिसतो हा त्याला खायचा असायचा. त्यासाठी आम्ही आता उत्तम सोल्युशन केलेलं आहे बघा, हे सोलार झटका मशीन. इन्सुलेटर्स आहेत 1, 2, 3 इथे, अशा 3 लाईन प्रत्येक ह्याच्यावर असं करून ह्या 3 तारा ओढल्या आहेत. या 3 तारा अजूनही चिकटू नये म्हणून मध्ये मग आम्ही पाईपचे तुकडे असे कापून गोल करून घातलेत, हे बघा. आणि काही ठिकाणी अशा प्रकारे बांबू लावलेत, म्हणजे आमची फेन्स जिकडे वाकली होती ते चिकटू नाही आहे. आणि हे बघा, हे कॉर्नर्स आहेत, ह्या कॉर्नर्सला सुद्धा थोडंसं इन्सुलेटर लावले, इन्सुलेशन केलेलं आहे. आणि हे बघा, हे एवढी फेन्स फक्त आम्ही सोलार झटका मशीन केलेली आहे. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे ते मशीन आहे, हे त्याची बॅटरी आहे आणि इथे सोलर पॅनल आहे. हे सोलर पॅनल बॅटरीला चार्ज करतं. आणि इथे संभाजीनगरमध्येच आम्हाला कोमल सोलर फेन्सिंग झटका मशीन अशा या नावाने हे मिळालं. आणि कमीत कमी किमतीचं मशीन आम्ही घेतलं, कारण आम्हाला फक्त बघा ही एवढी फेन्स आहे ना, एवढी फेन्सच आम्हाला करायची आहे. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली आम्हाला सांगा. कालवडींना झटका लागला तो कसा लागतो आहे बघायला आम्ही स्वतःसुद्धा झटका खाल्ला टेस्टर लावून, तर एवढा जोरात शॉक नाही आहे, फक्त भीती वाटते आणि त्यामुळे जनावरं मागे हलतात.